नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो.
मामा, तू काय बोलू शकतोस?
काय बोलू मी? सत्यानाश झाला गावाचा. अजून काय राहिले? जे म्हात्रे सत्यानाश केला. भाऊ भाऊ आपला वाट लावली आपली.
गावात आता जवळजवळ अडीचशे तीनशे गुरं ढोरं आहेत, म्हशी आहेत, गायी आहेत, बकऱ्या आहेत. त्यांना चरण्यासाठी जागा कुठे राहिली?
योग्यरित्या न्यायालयीनरित्या आमची लोक भांडतायत सुद्धा, पण तरी सुद्धा जर सरकार सरकारची कान उघडणी होत नसेल तर बैरों को सुनाने के धमाके की जरूरत है, हे भगतसिंगचं वाक्य आमच्या डोक्यात आहे आणि आम्ही तरुण आहोत. त्याच्यामुळे प्रशासनानं ही गोष्ट मजाक मस्तीमध्ये घेऊ नये.
सरकारने एकच करावा, चिंद्रणमधील जी गुरंढोरं आहेत त्यांना कत्तलखान्यात द्यावं आणि नंतर ही गुरचरण त्यांनी एम I D सीला वर्ग करावी.
आत्ताच त्यांचा एक लेटर आलेला आहे की यांनी मागणी केलेली आहे, तर त्यासाठी आमचा पूर्ण गावाचा विरोध आहे.
एम I D सीने आमची फसवणूक करत आमच्या गावाला साडेचार लाख रुपये गुंठा दिला आणि आमच्या शेजारी रोड जो चालला त्याला साडे नऊ लाख रुपये दिला आमच्या फक्त पाचशे मीटरवर.
चिंद्रणमध्येच.
आज इथं जर बघितलं तर त्या बाजूला बघितलं तर दोन आमचे कॉन्ट्रॅक्टर इथं स्थानिक आहेत, त्यांच्याशी आमची चर्चा चालू आहे. एक येऊन इथं बाहेरचा माणूस इथं व्यवसाय करतो आणि तिथं आम्ही बंद केला तो सामनेवाल्याचं नाव सांगतो. असं होऊन देणार नाही. थोड्या काळात या ज्या कॉन्ट्रॅक्टरने आमच्याशी बैठक करून कुठंतरी विषय मार्गी लावावा, नाहीतर येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांना आंदोलनाला सामोरे जावं लागेल.
आज आम्ही इथले चिंद्रंग गावातले स्थानिक shetkari, स्थानिक ग्रामस्थ असून आज आमच्या गुरचरणीवर आज आम्ही हक्क मागतोय की ही गुरचरण आम्हाला गावठाण विस्तारासाठी शासनाने द्यावी. पण शासन त्या गोष्टीचा विचार न करता आज एम I D C ती बलकाऊ पाहत आहे. या बलकाऊ पाहत असलेल्या एम I D सीच्या भूमिकेला आज आम्ही इथे विरोध करण्यासाठी आलेलो आहे.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आता आहे आमच्या गावातील जी गुरुचरण जमीन आहे तिथं आहे आणि सध्या त्या जमिनीवर सरकार ताबा मिळवत आहे. तर आता सर्व ग्रामस्थ जमणार आहेत, तर चला बघूया आपण काय चर्चा होते ती.
एवढा बोला तर ठीक आहे, नाही तर आम्ही
ठिकाणी चिंद्रण गावाची जी गुरचरण जागा आहे त्या जागेमध्ये एम I D सीने सध्या या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे आणि या ठिकाणी जे चिंद्रण गावाचे ग्रामस्थ आहेत ते या ठिकाणी या कामाला विरोध करण्यासाठी आलेले आहेत. नेमका काय कारण आहे, त्यांची काय मागणी आहे, ते कशासाठी विरोध करतायत ते जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आपल्यासोबत चिंद्रण गावचे सरपंच एकनाथ पाटील साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, या ठिकाणी आपण पूर्ण ग्रामस्थांना घेऊन या ठिकाणी जमलेला आहात, या ठिकाणी जो काम सुरू आहे रस्त्याचा तो आपण बंद करण्याचा प्रयत्न करताय, नक्की काय कारण आहे?
नमस्कार, मी अ, एकनाथ नामदेव पाटील, सरपंच चिंद्रन. आम्ही या गाव गावातील सर्व ग्रामस्थ इथे यासाठी जमलेलो आहेत की ही जी जागा आहे ही गुरचरणीची जागा आहे आणि तिथे कोणालाही न विचारता एम I D सीने अतिक्रमण केल्यासारखं कामं चालू केलेली आहेत. ते कामं थांबवण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे, कारण ही जागा आम्ही गुरचरणीची कलेक्टरकडे मागणी केलेली आहे आणि त्याचा काय अजून पाठपुरावा झालेला नाही. त्यांनी पण केलेला असेल माहीत नाही, पण सध्या इथं त्यांचं काम चालू आहे, ते आम्ही थांबवतोय. ही जी जागा आहे ही आमच्या गावाच्या विकासासाठी ठेवलेली आहे आणि ती विकासासाठी मिळावी यासाठी आमचे प्रयत्न आहेत. अजून काय यांचं झालेलं नाही डिक्लेअर, पण ते या गावातील क्रीडांगण, शाळा, दवाखाना यासाठी आणि विकासासाठी ठेवलेली आहे, ती आम्हाला मिळाली पाहिजे. इथे कुठल्याही प्रकारचा काम चालू होऊ नये एम I D सीकडून, एवढीच आमची इच्छा आहे. गावातील लोकसंख्या भरपूर वाढलेली आहे, त्यासाठी गावात घरं पण म्हणजे तुटपुंजी पडतायत, तर ते गावातील काही गरीब गरजू लोकांसाठी इथली जागा त्यांना घरं बांधण्यासाठी आम्ही देण्याचा एक प्रयत्न करतोय आणि त्यांना ती द्यावी लागते, त्यासाठी आम्हाला ही गुरचरण हवी आहे. आम्ही कलेक्टर साहेबांकडे याचे पाठपुरावा दोन हजार सतरापासून चालू आहे, तिथपासून करतोय आणि आत्ता सुद्धा चालूच आहे. त्यांच्याकडं मागणीचा प्रस्ताव चालू आहे.
सध्या या त्या पत्राविषयी काय तुम्हाला उत्तर मिळाले किंवा काय बैठक लावण्यात आली आहे का?
नाही, सध्या तरी तो पेंडिंग आहे त्यांच्याकडून, अजून काही झालेलं नाही, आमच्यासाठी दिलेलं नाही कलेक्टरकडून. आत्ताच त्यांचा एक लेटर आलेला आहे की यांनी मागणी केलेली आहे, तर त्यासाठी आमचा पूर्ण गावाचा विरोध आहे.
खरंच आम्ही या जागेवरती जिथे उभे आहोत एकतीस झिरो ही जागा ही गुरचरणीची आहे. गुरचरण ही कशासाठी असते? सरकारने, आम्ही सरकारला सांगणं गरजेचं नाही, सरकारला माहिती आहे ही गुरचरण कशासाठी असतं. गावात आता जवळजवळ अडीचशे तीनशे गुरं ढोरं आहेत, म्हशी आहेत, गायी आहेत, बकऱ्या आहेत, त्यांना चरण्यासाठी जागा कुठे राहिली? जर गुरचरण आपण एम I D सीला देत असाल तर गुरांना जी गुरं आहेत सरकारने एकच करावा, चिंद्रणमधील जी गुरंढोरं आहेत त्यांना कत्तलखान्यात द्यावं आणि नंतर ही गुरचरण त्यांनी एम I D सीला वर्ग करावी. हे का आमची मागणी दोन हजार सतरा पासून चालू आहे आणि दोन हजार एकवीसला आम्ही ग्रामसभेचा ठराव घेतलेला आहे. त्या ग्रामसभेच्या ठरावामध्ये आम्ही किती किती क्षेत्र आम्हाला आरोग्य उपकेंद्र, शाळा, विद्यालय, सर्व सार्वजनिक प्रयोजनासाठी आम्हाला पाहिजे ते आम्ही सर्व त्या दोन हजार एकवीसच्या ग्रामसभेमध्ये हा विषय घेतलेला आहे. सरकार जर हा ग्रामसभेचा ठराव फेटाळून जर ही जागा एम I D सीला देत असेल तर खरोखर सरकारचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. या ठिकाणी जर दोन हजार एकवीसला ग्रामसभेचा ठराव झालाय तरी सरकार मान्य करत असेल तर त्या सरकारचा निषेध करणं गरजेचं आहे. आणि ही जागा जर आता जे म्हात्रे साहेबांनी हा इथं कॉन्ट्रॅक्ट त्यांचा चालू आहे, हा त्यांचा जवळजवळ चारशे करोडचा कॉन्ट्रॅक्ट त्यांचा आहे, त्यांचा जो आतमध्ये काम चालू आहे त्याच्या त्याच्यामधला सुद्धा मोबदला अजूनपर्यंत शेतकऱ्यांना मिळालेला नाही. जी झाडं आहेत, विहिरी आहेत, घरं आहेत, त्यांचा सुद्धा मोबदला शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तो सुद्धा मोबदल्यासाठी आम्ही जवळजवळ तीन महिने त्यांच्याशी मिटिंगा चालू आहेत. आज सुद्धा त्यांची मिटिंग होणार होती पण त्यांच्या कार्यालयाचा पण जोपर्यंत ही जागा ही जी गुरचरणीची जागा आपल्या अ, ग्रामपंचायतीच्या ताब्यात असताना जरी मालकी हक्क कलेक्टरचा असेल, ही गुरचरणीचा मालकी हक्क कलेक्टरचा आहे, आम्ही मान्य करतो, पण जो ताबा आहे हा ग्रामपंचायतीचा ताबा असतो आणि ग्रामपंचायतीच्या ताब्यावरती ह्या जागेवरती जर ते एम I D सीला देत असेल आणि एम I D सीला अजून दिलेली नाही, कारण आम्हाला कालच पत्र आलेलं आहे मंडल अधिकाऱ्यांचा का ही जागेची मागणी आम्हाला एम I D सीने केलेली आहे, तर ह्या एम I D सीला आम्ही देणार द्या- द्यायचे का नाही ग्रामपंचायतीला नाही आता कळवलेलं आहे. हे पत्र आहे एकोणीस पाच दोन हजार पंचवीसचा, तर त्यांना आम्ही आम्ही सर्व पत्रव्यवहार करून आता हा पत्र त्यांना आज सुपूर्द करणार आहोत. एम I D जो दोन हजार एकवीसला जो आमचा अ, ग्रामसभेचा ठराव झालेला आहे, दोन हजार सतरापासून जी मागणी केलेली आहे, आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी सुद्धा या पत्राची या इथे आपल्याला पत्र दिलेलं आहे का ही जागा चिंध्रण चिंध्रण गावासाठी राखीव ठेवण्यात यावी. ह्यो आमदार साहेब आमदार साहेबांचं सुद्धा याच्यात पत्र आहे. अशी मागणी जर गावाची असताना सुद्धा जर सरकार किंवा एम I D C या जागेवरती अतिक्रमण करत असेल तर खरोखरच यांचा आम्ही निषेध करतोय. आणि ही जागा आमचा ही जागा जर आम्हाला राहिली नाही आणि अतिक्रमण करून यांनी जर बलकावण्याचा प्रयत्न केला तर आमची इथं आम्ही उपोषणाला बसणार आहोत. हे आमचा त्यांना एक आव्हान आहे.
की हा जो तुम्ही आक्रोश बघताय हा आताचा नाही, हा दोन हजार सतरा पासून आहे. जेव्हा महाराष्ट्र शासनाने एम I D C आमच्यावर लागू केली, शेतकऱ्यांची कोणतीही परवानगी त्यांना पूर्वकल्पना गॅझेटमध्ये टाकली आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांची भूलथाप करत किंवा त्यांना वेगवेगळी आश्वासनं देत, तुम्हाला झाडांचा मोबदला देऊ, तुम्हाला तुमच्या विहिरींचा मोबदला देऊ, तुम्हाला शिक्षण देऊ, तुम्हाला नोकऱ्या देऊ, असं वेगवेगळं प्रलोभन आम्हाला त्यावेळी दाखवण्यात आलं आणि त्या भुलांना पडून आम्ही विकासाच्या नावाने जमिनी दिल्या. कारण जर विकास होत असेल आणि आमच्या जर पुढच्या पिढीला रोजगार भेटत असेल तर आम्ही आमच्या जमिनीचा बलिदान दिला. परंतु एम I D सीने आमची फसवणूक करत आमच्या गावाला साडेचार लाख रुपये गुंठा दिला आणि आमच्या शेजारी रोड जो चालला त्याला साडेनऊ लाख रुपये दिला आमच्या फक्त पाचशे मीटरवर, चिंद्रणमध्येच पाचशे मीटरवर नऊ लाख रुपये तुम्ही भाव देता आणि आमच्या गावाला साडेचार लाख रुपये दिला.
चिंद्रणमध्येच.
तरी आम्ही शांततेची भूमिका घेतली, कारण चिंध्रण गाव हे प्रत्येक वेळी लिगली भांडणारं गाव आहे, मग ते उपोषणाच्या मार्गे असो किंवा लिगली असो. पण आता आमच्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरून पाणी जायची वेळ आलेली आहे. शेतकरी प्रतिसाद चांगला देतोय, कॉन्ट्रॅक्टर कोणी असो, मग ते जेम म्हात्रे असो किंवा कोणी भारतातील कोणताही कॉन्ट्रॅक्टर असो, आमची एकच विनंती आहे, आम्हाला योग्य ते मोबदला द्या. आम्ही कोणत्याही कामाला विरोध करत नाहीये, शेवटी आम्हाला रोजगार भेटावा यासाठी आम्ही जमीन दिल्यात. आणि जर या आमच्या मागण्या पूर्ण होत नसतील तर शेवटी एकच उपाय, आम्हाला आक्रमक होणं गरजेचं आहे. मग ते शेतकरी आक्रमक झाल्यानंतर कोणत्या थराला जातील याची पूर्ण जम्मे- जिम्मेदारी ही शासनाची असेल. आम्ही शक्यतोवर लिगलीच भांडण्याचा प्रयत्न करतो, कारण आमचे सरपंच हे एम I D सीचे अध्यक्ष अरुण देशेकर आणि संपूर्ण गाव या मताचं आहे की आपण योग्यरित्या न्यायालयीनरित्या आमची लोक भांडतायत सुद्धा, पण तरी सुद्धा जर सरकार सरकारची कान उघडणी होत नसेल तर बेरो को सुनाने के धमाके की जरूरत है, हे भगतसिंगचं वाक्य आमच्या डोक्यात आहे आणि आम्ही तरुण आहोत.
त्याच्यामुळं प्रशासनानं ही गोष्ट मजाक मस्तीमध्ये घेऊ नये. याचे परिणाम एवढे गंभीर होतील की शासन सुद्धा या गोष्टीचा विचार करू शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एम I D C संघर्ष समितीचे अध्यक्ष अरुण देशेकर आहेत. अ, साहेब, काय सांगाल, या ठिकाणी हा जो सगळा विषय चालू आहे त्याविषयी काय चर्चा झाली?
आज आम्ही तिन्ही गावांनी मिळून ज्या जमिनी दिल्या तर ह्या भागाचा विकास व्हावा म्हणूनच दिल्या होत्या आणि आमचा तरुण जो आहे त्याला रोजगार मिळावा, नुसताच नोकरी नको आहे आम्हाला, पण आमचा व्यावसायिक तर इथला तरुण झाला पाहिजे. परंतु असं कुठं दिसत नाही. आज इथं जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर बनवलेलं आहे, पण अशी कुठलीही चर्चा आमच्या माध्यमातून झाली नाही की तुमच्या गावातला कोणी माणूस आहे का तो सब कॉन्ट्रॅक्टर बनू शकतो म्हणून. परंतु तरी आम्ही चर्चेसाठी जात असतो, नेहमी आमच्या मिटिंग होत असतात. परंतु आज आम्ही बराच वेळ कालांतर जात असताना आज आमच्या लक्षात आलं की आमचे गुरचरण जे आहे तिथे काम चालू आहे. परंतु ही गुरचरणीचा जो सरपंचांनी सांगितलं की दोन हजार सतरापासून आम्ही तिथं पाठपुरावा करतो, परंतु एम I D सीने त्याचा पाठपुरावा चालू केलेला आहे, पण त्याची परमिशन त्यांनाही कुठे मिळाली नाही, कारण मध्यंतर कालावधीमध्ये आम्ही येऊन इथं बंद केला होता काम. परंतु आजही ती स्थिती आहे, आजही तसंच आहे. आणि इथला तिन्ही गावांनी ज्या सुविधा एम I D सीने द्यायला पाहिजेत, पण सुविधा न देताना त्यांनी आमची गुरचरण जे आहे आज आज भविष्याच्या कालामध्ये बघितलं तर प्रत्येक गावामध्ये गेलं तर लग्नही शेतामध्येच असतात आणि आमची पूर्ण जमीन एम I D सीला गेली, आम्ही लग्न कुठे करायची? आज जर कुठल्या सुविधा असेल, रस्त्यांच्या असतील, भूखंडांच्या असतील, कुठलीही चर्चा एम I D सीने केलेली नाही आहे. मग आम्ही ह्याच्या पुढचा जो विकास व्हायचा, आम्ही विकास केला की एक धोका घेतला, तर ह्या धोक्यामध्ये आज आम्ही अडकलेलो आहोत. आणि आजच्या तारखेला आज सगळ्या तरुणांना याबद्दल एम I D सीच्या विरोधात जावं लागतं, ही मोठी शोकांतिका आहे. म्हणून मी सांगतो, येणाऱ्या कालावधीमध्ये तरुण हा गप्प राहणार नाही आणि तरुण हा व्यावसायिकच बनणार. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जे काही कॉन्ट्रॅक्टर असतील, आज इथं जर बघितलं तर त्या बाजूला बघितलं तर दोन आमचे कॉन्ट्रॅक्टर इथं स्थानिक आहेत, त्यांच्याशी आमची चर्चा चालू आहे. एक येऊन इथं बाहेरचा माणूस इथं व्यवसाय करतो आणि तिथं आम्ही बंद केला तो सामनेवाल्याचं नाव सांगतो, असं होऊन देणार नाही. थोड्या काळात या ज्या कॉन्ट्रॅक्टरने आमच्याशी बैठक करून कुठंतरी विषय मार्गी लावावा, नाहीतर येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांना आंदोलनाला सामोरे जावं लागेल.
विरोध का होता?
त्यांच्या जो जमिनीचा मोबदल्याचा विषय आहे, मी आमच्या कंपनीच्या मालकांशी बोलून लवकरात लवकर मीटिंग लावून तो स- सोडवण्याचा प्रयत्न करेन.
आता सध्या ग्रामस्थ तुम्ही सांगितल्याप्रमाणे
आणि त्यांनी जो ना सांगितला त्याप्रमाणे मी तो रस्ता खोदून घेतला आणि रस्ता बंद करून ठेवलेला आहे. या रस्त्याचा आम्ही वापर करणार नाही जोपर्यंत त्यांचा निकाल लागत नाही तोपर्यंत आम्ही या रस्त्यावर अजिबात काम करणार नाही.
ठीक आहे.
मामा, तू काय बोलू शकतोस?
काय बोलू मी, सत्यानाश झाला गावाचा, अजून काय राहिले?
जे म्हात्रेने सत्यानाश केला, भाऊ भाऊ आपला, वाट लावली आपली.
तर मित्रांनो, माझ्या गावातील अ, ग्रामस्थ आहेत. तर ते नमस्कार. तर आता ही जी गुरुचरण जमीन आहे, सरकारने हिच्यावर आता ताबा मिळवायला घेतलेला आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
आज आपण बघितले की अ, महाराष्ट्राच्या बाहेरील पं प- परप्रांतीय लोकांचा लोंढा वाढत चालला आहे आणि मुंबई असू दे, नवी मुंबई असू दे किंवा पनवेल परिसर असू दे, की ज्या शासकीय जागेत आज परप्रांतीय लोकांनी अतिक्रमण करून आज त्या त्यांची घरं नियमित झालेली आहेत. आज आम्ही इथले चिंद्रंग गावातले स्थानिक shetkari, स्थानिक ग्रामस्थ असून आज आमच्या गुरचरणीवर आज आम्ही हक्क मागतोय की ही गुरचरण आम्हाला गावठाण विस्तारासाठी शासनाने द्यावी. पण शासन त्या गोष्टीचा विचार न करता आज एम I D C ती बलकाऊ पाहत आहे. या बलकाऊ पाहत असलेल्या एम I D सीच्या भूमिकेला आज आम्ही इथे विरोध करण्यासाठी आलेलो आहे आणि आमचा ठाम विरोध राहणार आहे की शासनाचे जे धोरण आहेत की अ, ज्या शासकीय जागा आहेत, गुरचरणी जागा आहेत त्या बलकावाच्या, पण बलकावताना जर कुठेतरी ग्रामस्थांचा, शेतकऱ्यांचा जर विचार केला तर कुठेतरी आम्हालाही सुद्धा समाधान वाटेल. पण शासन कुठल्याही प्रकारचा ग्रामस्थांचा, शेतकऱ्यांचा विचार करताना दिसत नाहीये.
शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. अरे हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा.